छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार, सांभाळ, संरक्षण आणि संवर्धन करण्याचं काम आपल्या उभ्या आयुष्यात केलं. आपल्याला फक्त त्यांनी घाट बांधले, रस्ते तयार केले, हातात पिंड राजमातेच्या फक्त आपल्याला दाखवली गेली, परंतु घोड्यावर स्वार होऊन लढाई जिंकणारी, लढाई करणारी अशी रणरागिणी, योद्धा असलेली अहिल्यादेवी, अहिल्यामाता, राजमाता, राष्ट्रमाता, जिच्या वाट्याला प्रचंड मोठं दुःख अनेक वेळा आलेलं आहे. वयाच्या 8व्या वर्षी लग्न झालं. 31 मे 1725ला चौंडीला जन्म झाला आणि 1795ला त्यांचं देहावसान झालं. 70 वर्षांच्या आयुष्यामध्ये अहिल्याबाईंनी मोठा पराक्रम गाजवला आणि या देशातली जी मुस्लिम राजवट त्या काळात होती, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात 16व्या शतकात ज्या मंदिरांची नासधूस केलेली होती, ती मंदिरं त्याच मुस्लिम राज्यकर्त्यांचं मनपरिवर्तन करून त्यांच्याच इलाक्यामध्ये ते ज्या ठिकाणी राज्य करत होते अशा इलाक्यात काही मंदिरांची डागडुजी करण्याचं काम हे राजमातांनी केलं. हा आपल्यापर्यंत पोचवलेला इतिहास आहे. परंतु मला तुम्हाला सांगायला आवडेल की सतीप्रथा ही राजाराम मोहन रायनी बंद केली असं आमच्या शाळा कॉलेजच्या पाठ्यपुस्तकातून शिकवलं जातं. आमचे राजीव राऊत पण सांगत असतात की खरी खरी सतीप्रथा बंदी सुरुवात झाली ती 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले वडील छत्रपती शहाजी राजांच्या मृत्यूनंतर राजमाता जिजाऊ मासाहेब जेव्हा सती जायला निघाल्या त्यावेळेला आईचं परिवर्तन करून त्यांना सती जाण्यापासून रोखण्याचं काम पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि सतीप्रथेला विरोध केला. आणि दुसऱ्यांदा त्यांचे सरदार असलेले आणि मावळ प्रांताचे इंदोर संस्थानचे राजे मल्हारराव होळकर यांनी आपली सून अहिल्यादेवी ज्यावेळेला स्वतःचा एकुलता एक पुत्र खंडेराव होळकर हंगेरीच्या युद्धामध्ये शहीद झाले तेव्हा अहिल्यादेवी सुद्धा सती जायला निघालेल्या होत्या. आणि माझा पोटचा मुलगा तर गेला, पण तू आलेली माझी सून, तू सून नसून माझा मुलगा आहेस आणि खंडेरावच्या जागा तू घ्यावीस. हा राज्य जे आहे महाराजांनी दिलेलं आणि आपण आपल्या तलवारीच्या पात्यानं उभं केलेलं, याचं संरक्षण संवर्धन तुला करायचं आहे, तुझं इथं असणं गरजेचं आहे, सती जाऊ नको, हे आग्रहानं प्रतिपादन करून अहिल्यादेवींना सतीप्रथेपासून वाचवण्याचं काम या महाराष्ट्रात जर पहिल्यांदा कुणी केलं असेल या देशात, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मल्हारराव होळकर साहेबांनी केलेलं आहे. महाराजा मल्हारराव होळकर साहेबांनी ते केलेलं आहे. आणि या ज्या अहिल्यादेवी आहेत, एका हातात शस्त्र आहे, तलवार, आणि दुसऱ्या हातात शास्त्र आहे. घोड्यावर रपेट करून म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं त्या काळात त्यांनी काम केलेलं आहे. हजारो आपल्या संस्थानातल्या स्त्रियांना घोडेस्वारीचं प्रशिक्षण दिलेलं आहे, लढाईचं प्रशिक्षण दिलेलं आहे. त्या स्वतः युद्धनीतीशास्त्रज्ञ होत्या, अनेक शास्त्रात पारंगत होत्या. म्हणून हातातल्या पिंडीची प्रतिमा आपल्या देशासमोर आहे, त्याच्यापेक्षा तलवार घेऊन घोड्यावर स्वार होणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर आपल्याला अभिप्रेत आहेत. त्यांनी स्त्रियांची पहिली बटालियन, पहिली फौज ही त्या काळात तयार केली. आणि राघोबा दादा जे पेशवे आहेत, म्हणजे खरं तर हे धनगर म्हणजे धनाचं आगर असलेला हा समाज आहे. हिरे, माणकं, रत्न, पोवळं, पैसा, अडका, दाग दागिने, रत्न, पोवळं या सगळ्या धनाचं आगर ज्यांच्याकडे आहे तो धनगर आहे. ग्रामीण भागात मल्हारराव होळकर यांच्याबद्दल गैरसमज इतिहासकारांनी पसरवला, जसा छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल पसरवला तसा राजमातेंच्या खंडेरावांच्याबद्दल, त्यांच्या सुपुत्राबद्दल सुद्धा तसाच पसरवला होता. तो दूर करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्याला करायचं आहे आणि ही शाहीर मंडळी हे प्रबोधन घेऊन आपल्यासमोर आलेली आहेत. खरं तर जीवनचरित्र आपल्याला चित्र माहिती असतं, चरित्र माहिती होणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून अहिल्याबाई होळकर या केवळ एका समाजाच्या नव्हे, अगदी ही या समाजात ग्रामीण भागात यांच्याबद्दल काहीतरी वेगळी जातवार अशा गैरसमज पसरवणाऱ्या म्हणी आहेत, पण त्या नाकारून, त्या झिडकारून ही किती विद्वान मंडळी आहेत. म्हणजे आपण पुण्याला जातो, कोल्हापूर ते पुणे हा कात्रजचा बोगदा तो महात्मा फुलेंनी उभा केला. कात्रजच्या बोगद्याचं कॉन्ट्रॅक्ट महात्मा फुलेंनी घेतलेला आहे. खडकवासला धरण बांधलं, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईचं आहे ते महात्मा फुलेंनी त्या काळात बांधलं. हे जसं आपल्याला माहिती पाहिजे तसा खंडाळ्याचा जो बोगदा आहे, खंडाळ्याचा जो घाट आहे तो कुणी तयार केला? तो ब्रिटिश अधिकारी 1.5-2 वर्ष प्रयत्न करत होता, परंतु मेंढपाळ तिथं वावरतोय, तो म्हणतो तुम्ही 2 वर्ष इथं काय काम करता? त्यावेळेला त्यांच्या लक्षात आणून दिलं ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या त्या मेंढपाळानं की हा रस्ता मी दाखवतो, आणि तो काठी घेऊन असा त्या डोंगरातून पुढं चालत राहिला, मागं पुटी टाकून तसा तो रस्ता आजचा जो खंडाळा आहे, आपल्या सगळ्यांची ह्या 300 वर्षात जी दळणवळणची व्यवस्था झाली त्याच्या मुळाशी शिंगरूबा धनगर आहे. ही विद्वान मंडळी आहेत, देशावर राज्य केलेली आहेत आणि म्हणून अहिल्याबाईंना आपण अभिवादन करूया आणि या कार्यक्रमाला कोल्हापूरकरांच्या वतीनं शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.